डॉक्टर बापट बालचे आठ विद्यार्थी आणि दोन शिक्षकांना महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं SANGLI रत्न पुरस्कार घोषित. बाळासाहेब कटारे, पुणे विभागीय अध्यक्ष. लंडन येथे होणाऱ्या कब बुलबुल आंतरराष्ट्रीय महोत्सव जमब्रवणीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी SANGLI शिक्षण संस्था संचलित डॉक्टर बापट बालशिक्षण मंदिर SANGLI मधील इयत्ता तिसरी आणि चौथीमधील आठ विद्यार्थी आणि दोन शिक्षकांची निवड झाली आहे. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद SANGLI खाजगी प्राथमिक या संघटनेकडून SANGLI रत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. लंडनहून पाच जून रोजी हे पथक परत येणार असून नऊ जून रोजी संस्था आणि सभागृहामध्ये विद्यार्थी आणि पाल शिक्षक यांना SANGLI रत्न पुरस्कार पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, आमदार माननीय सुरेशदादा गाडगीळ, शिक्षक आमदार माननीय भगवानराव अप्पा साळुंखे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, पुणे विभागीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब कटारे सर आणि शिक्षक परिषदेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.